ग्रामीण पोलीस दलाची आणखी एक मोठी यशस्वी कामगिरी. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगाव परिसरात मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीनुसार काही संशयित चोरीच्या मोटरसायकली विक्रीसाठी मालेगाव तालुक्यातील सोयगाव परिसरात येणार असल्याचे समजते. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून 3 आरोपींना ताब्यात घेतलं. संदीप वाघ, पवन कदम आणि एक विधिसंघर्षित अल्पवयीन, तर चौथा आरोपी नदीम अहमद फरार आहे. आरोपींकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी मालेगाव, सटाणा, कळवण आणि नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून एकूण 11 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून जप्त केलेल्या दुचाकींमध्ये 3 Hero Splendor, 2 Honda Unicorn, Yamaha RX 100, Suzuki Access, Passion Pro Hero आणि इतर गाड्यांचा समावेश आहे. जप्त केलेल्या दुचाक्यांची एकूण किंमत अंदाजे 4,60,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदारांचा मोठा वाटा आहे.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे LCB आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर LCBने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून 3 लोकांना अरेस्ट केलेले आहे. त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. LCB याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.